लहान मुलांना अभ्यासाची सवय कशी लावावी? आजच्या डिजिटल युगात लहान मुलांना अभ्यासाची सवय लावणे हे खूपच महत्त्वाचं आणि थोडंसं कठीण पण झालं आहे. मोबाईल, टी व्ही, गेम्स यामध्ये मुलांचं लक्ष इतकं गुंतलेलं असतं की त्यांना अभ्यासाकडे वळवणंही एक आज कला बनली आहे. पण काळजी करू नका, त्यांना योग्य मार्गदर्शन, प्रेम आणि संयम या त्रिसूत्रीचा वापर केला तर ही गोष्ट अशक्य नाही. ठराविक वेळेची सवय लावा. मुलांचं वय लहान असल्यामुळे त्यांना सवय लागणं अत्यंत गरजेचं आहे. दररोज ठराविक वेळी अभ्यासाला सुरुवात केली तर शरीर आणि मन त्यावेळेस तयार राहतं. जसं जेवणाची किंवा झोपेची वेळ ठरलेली असते, तशीच अभ्यासाची सुद्धा एक वेळ ठरवा. अभ्यासात त्याच्या मजा आणा. अभ्यास म्हणजे कंटाळवाणा, रटाळ गोष्ट असा गैरसमज अनेक मुलांच्या मनामध्ये असतो आणि मग यासाठी त्यांनी शिकत असलेल्या गोष्टी खेळ, गाणी, चित्रांच्या माध्यमातून शिकवा. पाटीवर लिहिणे असेल, रंगीत पेन, फ्लॅश कार्ड्स असतील, गोष्टी, अशा गोष्टींचा वापर करून त्यांचा अभ्यास सुलभ आणि आनंददायी बनवण्याचा प्रयत्न करा. छोट्या वेळामध्ये अभ्यास करा. लहान मुलांचं लक्ष फार वेळ एकाच गोष्टीत लागणं कठीण असतं आणि म्हणून सुरुवातीला पंधरा ते वीस मिनिटांचा अभ्यास सत्र ठेवा. त्यानंतर थोडा ब्रेक आणि पुन्हा थोडा अभ्यास, असं हळूहळू अभ्यासाचा त्यांचा कालावधी वाढवत जा. प्रोत्साहन द्यायला शिका, त्यांचं कौतुक करा. मुलांनी एखादी गोष्ट शिकली, लक्ष दिलं, प्रयत्न केला की त्याचं कौतुक करा. शाब्बास, खूप छान असं बोला. तू खूप हुशार आहेस असे शब्द त्यांच्या आत्मविश्वासाला पंख देत असतात. मुलं शिकायला लागतात तेव्हा ते चुका करतील, पण त्या चुका प्रेमाने सुधारावा. मोबाईल आणि टीव्ही यापासून अंतर यांच्यामध्ये असणारं ते अभ्यासाच्या वेळेस घरात शांतता असणं गरजेचं आहे. मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप हे सगळं बाजूला ठेवा. पालक स्वतःही त्यावेळेस वाचन, लिहिणं किंवा मुलांसोबत अभ्यास करत असल्याचं त्यांना दाखवा. मुलं बोलणं ऐकतात कमी, पण पाहून शिकतात जास्त.
याच्यामध्ये पालकांची एक सक्रिय भूमिका असायला पाहिजे. फक्त मुलाला अभ्यासासाठी सांगून चालत नाही. पालकांनी स्वतःही दररोज काही वेळ मुलांसोबत अभ्यासासाठी द्यायला पाहिजे. त्यांना गोष्टी समजून सांगाव्यात, एकत्र बसून पाठांतर करावं, चित्र काढावं, हजेरी घ्यावी. त्यामुळे मुलांना आधार वाटत असतो. आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण असायला पाहिजे. अभ्यासाचा ताण किंवा भीती नको, त्याऐवजी घरात सकारात्मक, हसतमुख, प्रेमळ वातावरण ठेवायला शिका. मुलाने एखादी गोष्ट न समजल्यास चिडू नका, ओरडू नका, संयम ठेवा आणि हळूवार मार्गदर्शन करा, त्यांच्यावरती ओरडू नका. आणि शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, अभ्यासाची सवय ही शिकवायची नसते, ती जगून दाखवायची असते. जसे तुम्ही वागाल तसे तुमचं मूल घडेल. आणि पालकांनी यासाठी काय केले पाहिजे? झटपट टिप्स, दररोज ठराविक वेळ द्यायला पाहिजे. मोबाईल, टीव्ही पासून लांब राहिलं पाहिजे. अभ्यास खेळासारखा करा. दर आठवड्याला पुनरावलोकन केलं पाहिजे. आपल्या मुलाला प्रोत्साहन आणि प्रेम दिलं पाहिजे. आपणच आपल्या मुलाचं भविष्य घडवत असतो. आजपासून एक पाऊल टाका आणि त्याला अभ्यासाची सुंदर सवय लावायला शिकवा. तो नक्कीच अभ्यास करेल.